नमस्कार, मी डॉक्टर शुभम, MBBS MD medicine. रोज जगात लाखो लोक डोकेदुखीची गोळी घेतात, पण अर्ध्यांना तरीही आराम मिळत नाही. का बरं असं होतं? औषध चुकीचं आहे का, की कारण ओळखलं नाही? चला, आज जाणून घेऊया डोकेदुखीसाठी कोणती औषध खरंच उपयोगी आहेत. माझ्याकडे कविताताई आल्या होत्या. रोज डोकं दुखतंय आणि सॅरिडॉन, क्रोसिन, डिस्पेरिन, paracetamol अशा गोळ्या घेत होत्या. पण काही दिवसांनी त्या म्हणाल्या, "डॉक्टर, आता गोळी घेतल्याशिवाय डोकं दुखतंच." हेच मेडिकेशन ओव्हरयूज हेडेक म्हणतात. डोकेदुखी हे आजार नाही, ते एक लक्षण आहे. औषध योग्य तेव्हा जेव्हा कारण समजतं. साधी ताणाची डोकेदुखी, paracetamol पुरेसे. जर डोळ्यांच्या मागे धडधड, उलटी, प्रकाशाने त्रास, म्हणजे मायग्रेन. त्यासाठी नेप्रॉक्सिन, सुमाट्रिप्टान डॉक्टरांच्या सल्ल्याने वापरत. ताप, सर्दी, सायनससह असेल तर सिनारेस्ट, डिकोल्ड टोटलसारखे कॉम्बिनेशन चालतात. पण लक्षात ठेवा, रोज गोळी घेणं ही चूक आहे. तीच नवीन डोकेदुखीचे कारण बनते. कधी रक्तदाब, डोळ्यांचा नंबर, झोपाचा अभाव किंवा स्ट्रेस हेही कारण असू शकतात. म्हणून औषध घेण्याआधी निदान करा. कविताताईंनी गोळ्या कमी केल्या, झोप सुधारली, पाणी वाढवलं आणि आज त्यांना आराम आहे. म्हणून लक्षात ठेवा, गोळी हा शेवटचा उपाय आहे, सुरुवात नाही. योग्य निदान, योग्य सल्ला आणि थोडी शिस्त एवढंच पुरेसे. मी डॉक्टर शुभम. असेच आरोग्याचे सोपे पण उपयोगी विषय घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत निरोगी राहा आणि हसत राहा.